या ठिकाणी या मतदारसंघात काम करत असताना असंख्य माझ्या पाठी अदृश्य शक्ती आहे. सावंतवाडी मतदारसंघ एक मोठं मॉडेल बनवण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे.
नमस्कार, Satyarth Maharashtra Newsमध्ये मी रुपेश पाटील आपलं स्वागत करतो. आपला आजचा विषय लई भारी आहे. तळकोकणात आता राजकीय वारे वेगाने वाहू लागले आहेत. विधानसभा निवडणुकीत सावंतवाडी मतदारसंघात ज्या व्यक्तीनं आपला वादळी प्रचार केला आणि युवकांच्या मनातील ते आयडॉल ठरले, 1-2 हजार नव्हे तर अपक्ष असून 35 हजारांपेक्षा मतं ज्यांनी मिळवली ते विशाल परब. गेली कित्येक दिवस विशाल येतोय, विशाल येणार का, विशाल कुठे आहे असा जनतेमध्ये प्रश्न निर्माण झाला होता. सूत्रांच्या माहितीनुसार विशाल परब येत आहेत. येत आहेत म्हणजे 1001% ते राजकीय जीवनात पुन्हा एकदा सक्रिय होत आहेत. आता ते राजकीय जीवनात सक्रिय होत असताना जनतेच्या मनामध्ये पुन्हा संभ्रम आहे, मनामध्ये काहूर आहे, विशाल येत आहेत पण नेमकं कोणत्या पक्षाच्या दिशेने ते जात आहेत. अर्थात शिवसेना शिंदे गट की भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे ते प्रदेश उपाध्यक्ष राहून चुकले आहेत. अशाच वेळी तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे ते निकटवर्तीय समजले जातात. अर्थातच आजच्या घडीला रवींद्र चव्हाण हे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आहेत. काही दिवसातच ते प्रदेशाध्यक्ष म्हणून चार्ज घेऊ शकतात. अशा वेळेस नेमकी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होऊ घातली आहे. सावंतवाडी विधानसभा क्षेत्रामध्ये तुल्यबळ उमेदवार असताना अपक्ष राहूनही विशाल परब यांनी 35 हजारांपेक्षा अधिक मतं मिळवली. ही मतं कोणत्या पक्षाची नव्हती, ही मतं कोणत्याही लीडरची नव्हती, ही कुठल्याही पद्धतीने हायफाय प्रचारक आणून घेतलेली नव्हती. स्वतः विशाल परब एकटे लढले, एकटे भिडले आणि तब्बल 35,000 मतं ही अपक्ष म्हणून त्यांनी मिळवली. कदाचित त्यांनी मिळवलेल्या या 35,000पेक्षा अधिक मतांचा राजकीय पक्ष नक्कीच विचार करेल आणि त्यांना शिवसेना शिंदे गटाकडून आणि भारतीय जनता पार्टीकडून पुन्हा एकदा त्यांना घेण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न केले जाऊ शकतात. आता नेमकं मनामध्ये काहूर आहे, युवाईच्या मनामध्ये कोलाहल आहे. विशाल परब जर पुन्हा सक्रिय झाले तर ते शिवसेनेतून की भाजपमधून?
सिंधुदुर्गची राजकीय परिस्थिती पाहता एकूणच राजकारण हे राणे परिवाराच्या अवतीभोवती फिरते. आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री म्हणून नितेश राणे यांच्याकडे पाहिलं जातं. फायर ब्रँड नेते आणि मालवण कुडाळ मतदारसंघाचे शिवसेने शिंदे गटाचे आमदार निलेश राणे हे सुद्धा झपाट्यानं काम करतायत आणि या कोकण विभागातील सर्वात मोठे दिग्गज नेते अर्थात माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार नारायणराव राणेसाहेब हे सुद्धा तेवढ्याच ताकदीने आजही राजकीय जीवनात सक्रिय आहेत. गेल्या वेळीस विधानसभा निवडणुकीमध्ये विशाल परब हे एकटे जरी ठाकले असले तरी भारतीय जनता पार्टीची आणि शिंदे गटाची एकत्र ताकद असून दीपक केसरकर जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी चौकार मारलेला आहे. त्यांनी घेतलेली मतंसुद्धा ही लक्षणीय आहेत. पण अपक्ष राहून विशाल परबांची मतं ही नाकारता येणार नाही, हे वास्तव आहे. आता सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो की तत्कालीन भारतीय जनता पार्टीमध्ये असलेले सावंतवाडी शहराचे माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी आपले जे आयडॉल आहेत निलेश राणे यांच्यासोबत शिवसेनेचा भगवा हाती घेतलेला आहे. विशाल परब आणि संजू परब हे दोघेही नेते आपल्या वागण्याने संयमी, दिलदार, दातृत्व या तीनही पातळीवर समसमान आहेत. किंबहुना राजकीय इतिहास पाहता संजू परब यांना राजकीय इतिहास आहे तेवढा इतिहास विशाल परब यांना नक्की नाही. मात्र असं असले तरी विशाल परबांची ताकद फार वेगळी आहे. विशाल परब वारंवार आपल्या निवडणुकीच्या दरम्यान बोलून दाखवायचे की मला अनेक लोकांचा छुपा पाठिंबा आहे.
या ठिकाणी या मतदारसंघात काम करत असताना असंख्य माझ्या पाठी अदृश्य शक्ती आहे.
कदाचित आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तो छुपा पाठिंबा हा उघड होऊ शकतो आणि विशाल परब नावाचं वादळ पुन्हा एकदा घोंगावू शकतं सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग या तीनही तालुक्यात. विशाल परब नेमकं कोण, तर अनेक लोकांना माहिती आहे, काहींना माहिती नसेल. तर विशाल परब हे आपले आयडॉल निलेश राणेसाहेब यांच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या मार्गदर्शनावरून त्यांचं बोट धरून राजकारणात आले.
एकेकाळी निलेश राणेंचा वाढदिवस मग ते महाशिवनाट्य असेल, विविध सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक आणि क्रीडा अशा सर्व पातळ्यांवर कार्यक्रम घेणे असेल, किंबहुना महाराष्ट्राचं आराध्य दैवत अर्थातच पंढरपूरचा विठोबा, त्यांच्या विठोबांच्या या माऊलीच्या हाकेला धावून सावंतवाडीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून समजले जाणारे हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराज यांचा दणदणीत कार्यक्रमसुद्धा विशाल परब यांनी सावंतवाडी आणि कुडाळ येथे घेतला होता. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी विशाल परब यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरील गायक जुबिन नोटियालचा लाईव्ह कन्सर्ट ठेवला. या कार्यक्रमाला तब्बल 4 ते 5 मंत्री, 1 ते 2 केंद्रीय मंत्री आणि विद्यमान चौकार मारणारे आमदार आणि तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक भाई सुद्धा हजर होते. तत्कालीन पालकमंत्री आणि भाजपचे दिग्गज नेते रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाला विशाल परब यांनी ॲम्ब्युलन्स वाटप ठेवलं होतं. त्या कार्यक्रमाला स्वतः रवींद्र चव्हाण आणि तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक भाई जातीनिशी हजर होते. एकूणच कार्यक्रम घ्यायचा तो विशाल परब यांनी, असा समज येथील युवकांमध्ये आजही कायम आहे. निवडणुकीच्या काळात विशाल परब यांनी कुठलाही मोठा नेता किंवा त्यांच्या व्यासपीठावर कोणीही दिग्गज अभिनेता, नेता किंवा मोठा सेलिब्रिटी आणला नव्हता. एक सामान्य जनता हीच माझी सेलिब्रिटी असं ब्रीद त्यांनी त्या काळी आपल्या मुखातून ते सातत्याने वदत होते.
की माझे स्टार प्रचार प्रत्येक दुकानदार आहे, प्रत्येक धर्मीय आहे, प्रत्येक व्यावसायिक आहे आणि प्रत्येक शेतकरी आहे, गोरगरीब जनता आहे, युवक आहे, महिला माय माऊली, ही माझे स्टार प्रचारक आहे.
आणि त्याचाच परिपाक म्हणून 35,000पेक्षा जास्त मतं विशाल परब यांनी घेतली. आता ट्विस्ट असा आहे की जर विशाल परब भाजपमध्ये गेले तर पुन्हा भाजप त्यांना घेईल का? कारण भाजपाने त्यांना पक्षविरोधी कारवाई म्हणून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे. असे असताना अंतर्गत सिंधुदुर्गच्या राजकारणात नितेश राणे साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील किंवा तत्कालीन मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार नारायणराव राणे साहेब असतील, या तीनही दिग्गज नेत्यांचा भारतीय जनता पार्टीतून आणि शिवसेनेतून ते कसा रोष शमवू शकतात याकडे पाहणं औत्सुक्याचं आहे.
मात्र विशाल परब येत आहेत, शिवसेना की भाजप, हे कोलाहल, हे काहूर जनतेच्या मनात आजही आहे. हे केव्हा थांबेल, नजीकचा काळ लवकरच ठरवेल. मात्र विशाल परब नावाचं काही काळ शांत असलेलं वादळ पुन्हा घोंगावणार आहे सावंतवाडी विधानसभा क्षेत्रात. अर्थातच युवकांमध्ये फार मोठी आशा आहे. युवकांच्या मनात ते एक वेगळ्या पद्धतीने रुजलेले आहेत. आपल्या सांस्कृतिक, आध्यात्मिक, सामाजिक उपक्रमातून विशाल परब यांनी स्वतःची एक वेगळी उंची गाठलेली आहे. आणि सावंतवाडी मतदारसंघाचा इतिहास पाहता संयमी, सुसंस्कृत आणि शांत स्वभावाचा व्यक्ती या मतदारसंघातली माणसं स्वीकारतात, मतदार स्वीकारतात. विशाल परब हे सुसंस्कृत आहेत, गोडबोले आहेत, मितभाषी आहेत. कोणीही गेलं तरी "या हो साहेब" असा शब्द त्यांच्या मुखातून सहजच येतो. अशा वेळेस जर ते पुन्हा राजकीय जीवनात सक्रिय होणार असतील, अर्थातच ते होत आहेत, तर नक्कीच सावंतवाडीच्या राजकारणात एक वेगळा भविष्यकाळामध्ये आयाम दिसू शकतो. तुर्तास मी इथेच थांबतो. सत्यार्थाचा या स्पेशल रिपोर्टसाठी कॅमेरामॅन साबाजी परबसह मी रुपेश पाटील. धन्यवाद.